नमस्कार, मी कपिल. आपण आज आलोय हास्यजत्राच्या सेटवरती आणि संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका शो हास्यजत्राचा नवीन सीझन सुरू झाला आहे. खरं तर ही विनोदाची हॅट्रिक आपण म्हणूया आणि त्याच निमित्ताने आपल्याशी बातचीत करण्यासाठी आहेत सोनी मराठीचे सिनियर व्हाईस प्रेसिडेंट amit falke आणि लेखक sachin mote. दोघांचं खूप खूप स्वागत. अमिताचा सुरुवात तुमच्यापासून करतोय. प्रचंड प्रमाणात प्रेम या शोला मिळालेलं आहे. प्रत्येक कॅरेक्टर प्रेक्षकांच्या मनावर गारूड घातलं प्रत्येक कॅरेक्टरने. सोशल मीडिया आपण जर का स्विंग करत असू तर 10मधल्या 9 क्लिप हास्यजत्रेच्या असतात. तर ही जी लोकप्रियता ह्या शोला मिळाली, त्यामुळे जबाबदारी वाढली आहे नव्या सीझनसाठी.
हो, जबाबदारी प्रत्येक सीझनला वाढलीच पाहिजे. विनोद करणं सोपं नाही आणि त्यामुळे सोनी मराठीच्या संपूर्ण टीमकडनं आम्ही सतत कायम मोटे आणि गोस्वामींच्या टीमचं ह्याच गोष्टीसाठी कौतुक करत असतो की प्रत्येक नवीन सीझनच्या आधी सगळेजण सरसावलेले असतात की आता नवीन काय करायचं. आधी केलेल्या चांगल्या गोष्टी, आधी चुकलेल्या काही गोष्टी आणि नवीन <laughs> करायच्या असलेल्या चांगल्या गोष्टी किंवा नवीन करायच्यात पण कमी चुकायच्या गोष्टी, याची सतत तयारी करणं हा बिहाइंड the scene हे लोकं ज्या पद्धतीने त्या प्रोसेसवरती विश्वास ठेवून अभ्यास करतात, I think त्याच्याचमुळे ह्या संपूर्ण टीमवरती ज्या ज्या कानाकोपऱ्यामध्ये marathi समजणारा प्रेक्षक आहे, तो संपूर्ण प्रेक्षक प्रेम करतोय. त्यामुळे साहजिकच जबाबदारी वाढलेलीच असते. पण त्या जबाबदारीचं भान ठेवून काम केल्यानंतर जे एपिसोड्स लोकांना आवडतात आणि त्याचे जे रिॲक्शन्स येतात, फायनली ते ऐकण्यासाठीच तर आपण हा सगळा डोलारा आणि हा सगळा व्याप करत असतो ना.
सचिन सर, अभिनंदन. नवीन सीझन त्याच जोमात सुरू झालेला आहे. पहिल्या 2 सीझनला प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सीझन मी यासाठी म्हणतो कारण आपण ब्रेक घेतला होता आणि त्यामुळे सध्या असतं की फर्स्ट सीझन, सेकंड सीझन. पण आपण जर का बघितलं तर या शोची जी प्रेक्षकांची नाळ ती तुटलेली नव्हती. त्यामुळे आपण म्हणूया की एक छोट्याशा क्षणभर विश्रांतीनंतर नवीन जोमाने बॅटिंग करण्यासाठी तुम्ही सगळ्याच टीम सज्ज झाला आहात.
हो, म्हणजे सीझनला आम्हीच मागे ना हंगाम शब्द वापरला होता. हंगाम कसा असतो? म्हणजे आंब्याचा सीझन येतो किंवा आंब्याचा हंगाम येतो. झाड असतंच. कैऱ्या प्रत्येक वेळी नवीन येतात आणि प्रत्येक वेळी त्या आंब्याची मजा तीच असते. म्हणजे हापूस दरवर्षीच येतो ना. हास्य जत्रेचंही तसंच आहे, की आता पुन्हा हंगाम आलाय, पुन्हा तीच सगळी कॅरेक्टर्स दिसणार आहेत, पण पुन्हा तोच आनंद आपल्याला सगळ्यांना मिळणार आहे. आणि आमचे सगळे जुने कलाकार आहेत, जुनी कॅरेक्टर्स आहेत, त्याचबरोबर यामध्ये आता नवीन कलाकार पण काही ॲड होणार आहेत, नवीन कॅरेक्टर्स पण मिळणार आहेत. त्यामुळे एकंदरीत हा हंगाम निश्चित हंगामा करेल अशा पद्धतीचा होईल.
अमित,
त्याचं झाड तेच असलं तरी मोहर दरवर्षी येतोच ना, तसा तसा प्रकार आहे.
875 शोज आतापर्यंत या कार्यक्रमाचे झाले आहेत.
837.
837. आणि परदेशात जे आपण शो केले सगळे मिळून स्किट अराउंड 2700-2800 दरम्यान हे झालं, सगळं झालेलं आहे. तर आता नवीन याच्यात एक जबाबदारी असेल की काहीतरी वेगळं, म्हणजे मागच्या ह्याच्यातली अवली लवली कवली ही लाईन खूप गाजली होती किंवा दत्तू असेल, त्याचे कॅरेक्टर अरुणदादा असतील, छोट्या छोट्या जागा आपण त्यातून भरून, तर ह्या वेळेस नेमकं काय वेगळंपण असेल?
हे माझ्यापेक्षा मोठे जास्त चांगल्या पद्धतीने ते गुलदस्त्यात ठेवतील असं मला वाटतंय. कारण जसं ते मगाशी म्हणाले, नवीन कॅरेक्टर्स, नवीन विषय, नवीन फॅमिलीज इंट्रोड्यूस ते करणारच आहेत.
नाही.
तर मोठे काय सांगणार आणि किती सांगणार? <chuckles>
आणि नवीनचं सांगाल ना, तर बऱ्याचदा ना ह्याचं काय होणार हे आम्हाला करताना माहिती नसतं. म्हणजे आवली लवली कोहलीची फॅमिली आणली ना, त्यावेळी ती इतकी पॉप्युलर होईल हे आम्हाला वाटलं नव्हतं. आणि sachin goswami जे याचे दिग्दर्शक आहेत, ते बऱ्याचदा काहीतरी गंमत काढत असतात. म्हणजे आम्ही काहीतरी एक थॉट तयार करतो. जसं नम्रता संभेरावचं तुम्हाला बया ते जे काही गाणं आहे, ते गाणं गोस्वामींनी रिहर्सलच्या वेळी अचानक त्यांना ते जाणवायला लागलं आणि त्यांनी तिला ते गाणं दिलं आणि ते पॉप्युलर झालं. किंवा अरुण कदमचं इनबिल्ट स्वतःच्या काही काही गोष्टी निघत असतात त्यांच्या डोक्यातून. समीर चौगुले हा सतत नवीन-नवीन प्रतिक्रिया शोधत असतो, कशा पद्धतीनं रिॲक्शन्स देता येतील. तर हे कलाकार आणि आमची सगळी मंडळी आणि सोनी मराठीची टीम सुद्धा ना, कशा पद्धतीने यातली कुठली गोष्ट प्रोजेक्ट करता येईल याच्यावर त्यांचं एवढं बारीक लक्ष असतं, की यातल्या अनेक गोष्टी पॉप्युलर झाल्यात ना, त्या सोनी मराठीनं त्या पद्धतीनं प्रोजेक्ट केल्यामुळे झाल्या. तर आता म्हणजे
जाता जाता जसं मगाशी आत्ता मोठे म्हणाले ना, की गोस्वामी स्किट बसवताना काहीतरी ॲड करतात किंवा मोठ्यांना रिहर्सलमध्ये काहीतरी सुचतं. तसंच मला या लोकांचं अजून एका गोष्टीसाठी कौतुक करायचं आहे, की हास्य जत्रेमध्ये विषयामध्ये सादर होणारी गाणी ही हे दोघंच लिहितात. त्यामुळे महाराष्ट्राला कित्येक नवीन लावण्या हास्य जत्रेने दिल्या.
आणि लिहितो.
कित्येक नवीन गाणी.
आमिर हाडकरचा जो बँड आहे, आमिर हाडकर एक मोठा म्हणजे ते एक त्याचं यशाचं श्रेय त्याला आहे. तर या म्हणजे
म्हणजे त्याला इन्स्टंट संगीत देऊन ती गाणी सुद्धा आता लोकांना माहिती आहेत. अशा पद्धतीने पण गाणी सादर होतात आपल्याकडे.
म्हणजे ना ॲक्सिडेंट्समधनंच निर्मिती होते ना.
आज या प्रकार प्रदेश मंगूस.
<laughs> तो होईलच. होईल, मंगूस होईल किंवा नवीन-नवीन अनेक गोष्टी ज्या मिळत असतात, ह्या आहेतच आणि त्याच्यातून काहीतरी तयार होईलच आता पुढे.
अमित सर, परदेशात पण आपल्या कार्यक्रमावर प्रचंड लोकप्रियता मिळते, भन्नाट लोकप्रिय कार्यक्रम झालेला आहे. जे कलाकार इथे महाराष्ट्राने ज्या सगळ्यांना डोक्यावर घेतलं होतं, परदेशात पण त्यांना तेवढंच भरभरून प्रेम मिळतंय.
नाही, नक्कीच, कारण हास्यजत्रेची टीव्हीवर पाहिलेली पॉप्युलर स्किट MHJ लाईव्हच्या माध्यमातून जगभरात सगळीकडे लाईव्ह सादर करावी म्हणून MHJ लाईव्हची सुरुवात आपण केलेली आहे आणि महाराष्ट्रातील, महाराष्ट्राच्या बाहेरील, देशाच्या बाहेरील सगळी marathi भाषेवर प्रेम करणारी आणि ह्या कार्यक्रमावर प्रेम करणारी मंडळी तिकीट काढून टीव्हीवर पाहिलेली स्किट पुन्हा एकदा लाईव्ह बघायला येतात. हेच या कार्यक्रमाचं यश आहे, हेच या कलाकारांचं यश आहे आणि हेच या कार्यक्रमाच्या लेखक, निर्माता आणि दिग्दर्शकांचं यश आहे की आपण तयार केलेलं एक कॅरेक्टर लोकांच्या मनात इतकं बसतं की आता ते लाईव्ह जेव्हा सादर केलं जातं तेव्हा लोकं त्याच्याबरोबर ती वाक्य म्हणतात किंवा लोकं त्या लकबी त्यांच्याबरोबर सादर करतात. ह्या प्रेमामुळेच ते शक्य आहे. त्यामुळे आता परदेशात सुद्धा MHJ live जवळजवळ 50-60 शोज झालेत आणि येणाऱ्या काही काळामध्ये 6-7 महिन्यानंतर पुन्हा एकदा 6-7 महिने नजीकच्या काळात तर काही hasyjatra आता लाईव्ह शोजसाठी परदेशात जाणार नाहीये, पण त्यानंतर पुन्हा एकदा तिकडे जाऊन इथला ब्रेक असेल तेव्हा तिकडे जाऊन ते लाईव्ह शोज सादर करायला मजाच येते.
सर, शेवटचा प्रश्न, सचिन सर नाहीत म्हणून तुम्हाला विचारतो. एवढ्या सगळ्या कलाकारांना आपण अवलिया म्हणूया, जे पोट धरून प्रेक्षकांना हसवतात, त्यांना एका छताखाली आणणं ही खरं तर खूप मोठी किमया आहे आणि याच्यात बऱ्याच रुसवे फुगवे येतात, इगो येतात, पण तुमच्या टीममध्ये असं काहीच दिसत नाही. वर्षानुवर्षापासून ही नाळ जी घट्ट तुम्ही सगळ्यांनी जोडून धरली आहे सर, त्याबद्दल.
नाही, याचं श्रेय ना सगळ्यांचंच आहे. म्हणजे जसं ते आमचं आहे तसंच त्या कलाकारांचं पण आहे आणि वाहिनीचं आहे, की सगळेच एकमेकांवर विश्वास टाकून आणि आपुलकीने आणि प्रेमाने काम करतायत. बरं, आम्ही सगळेच म्हणजे amit falke, मी, sachin goswami, अजय सर हे असतील किंवा यातले अनेक कलाकार असतील, हे गेले अनेक वर्ष आम्ही वेगवेगळ्या मंचांवर काम केलेले सुद्धा काही आहेत आणि नवीन आलेले सुद्धा आहेत. आणि होतं काय, जे नवीन येतात ते सगळे आमच्याकडे बघतात आणि आपोआप ते सगळं फॉलो होत जातं, की अरे इथे हे असं असतं आणि असं राहायचं असतं. त्यामुळे मग नवीन आलेले कलाकार सुद्धा तसेच
शिस्त सुद्धा झिरपते ना.
शिस्त झिरपते, तसंच आपुलकी झिरपते, टँट्रम करायचे नसतात, एक फॅमिली म्हणून राहायचं असतं. एक कल्चरच झिरपत जातं सगळ्यांमध्ये आणि तेच मला वाटतं याचं रहस्य असेल.
अजून एक महत्त्वाचं म्हणजे आपण जर का मागचे सीझन बघितले तर अनेक स्टार महाराष्ट्राला मिळाले, तर नवीन सीझनमध्ये असे स्टार दडलेले असतात.
नक्कीच. नवीन येणाऱ्या सीझनमध्ये नवीन-नवीन गोष्टी करत राहिल्या तरच हा कार्यक्रम सतत लोकांच्या लक्षात राहील. टीव्ही हे माध्यमच अशा पद्धतीने लोकांना मनोरंजन करतं की इथे सतत नवीन काहीतरी करायला पाहिजे. त्याच्यामुळे येणाऱ्या काही वर्षामध्ये नाही तर येणाऱ्या काही महिन्यांमध्ये नवीन स्टार्स तयार करायलाच लागतील.
Thank you, thank you sir आणि ऑल the best. भेटत राहू.
Thank you.